काय झालं शंकर? तुझे डोळे का ओले झाले? शंकरच्या समोर टेबलावर बसलेल्या त्याच्या पत्नीचे बोलणे ऐकून शंकरने स्वतःला सावरले आणि म्हणाला, काही नाही गं, असंच. चल आपण बाहेर जेवायला जाऊ. सरिता आणि शंकर खूप दिवसांनी बाहेर जेवायला आले होते. तेथे जेव्हा शंकरने पनीरची भाजी आणि तंदुरी रोटी ऑर्डर केली तेव्हा सरिताला खूप आश्चर्य वाटले. तिने शंकरला हे सर्व खाताना कधीच पाहिले नव्हते. तिने विचारले, काय झालं शंकर? तू जो नेहमी पुरी भाजी किंवा वेगळं काही ऑर्डर करतोस, आज का केलं नाही? शंकर हसतो आणि म्हणतो, काही नाही गं, आजच करून पहा, तुला पण आवडेल. खाऊन पहा, तुला पण आवडेल. काही क्षणातच वेटर टेबलावर जेवणाची व्यवस्था करतो. शंकरने चव घेतली तेव्हा त्याचे डोळे पाणावले. सरिताने त्याला विचारले, आता तरी काय झाले सांगताल? काही नाही, फक्त जेवण केले आणि शांतपणे निघून गेला. त्याने सरिताला गाडीत बसण्याचा इशारा केला आणि पैसे देऊन तो पण गाडीत येऊन बसला. मी गाडी सुरू करतो तेव्हा सरिताने विचारले, आता तरी सांगा काय झालं? आज तुम्ही इतके दुःखी का आहात? शंकर थोडासा हसतो आणि म्हणतो, जर तू सहमत नसेल तर ऐक. आज तू मला जसे पाहतेस तसा मी अजिबात नव्हतो. तुम्हाला माहीत आहे का, मी कंपनीत जेव्हा काम केल्यानंतर येथे आधुनिकता दिसणारा तुझा नवरा एका खेडेगावातील गरीब कुटुंबातला मुलगा आहे. पण मला अजूनही त्या सगळ्याबद्दल खूप वाईट वाटते. हे कुणी समजू शकत नाही. सरिता हसते आणि म्हणते, त्या गावी काय उरले होते आता? हे फक्त एक जीर्ण घर होते. तिथे फक्त एक जीर्ण घर आहे.
थोडी जमेल असेल. तुझे आईवडील तेथे आहेत. तुझा धाकटा भाऊ पण तिथे आहे, त्यांची काळजी घेत आहे आणि आम्ही त्यांना दरमहा पैसे पण पाठवतो. शंकर मंद हसतो आणि म्हणतो, सरिता, शहरात आणि गावामध्ये हाच तर फरक आहे. येथे प्रत्येक नाते, प्रत्येक गोष्ट
फक्त पैशाने तोलली जातात.
तुला माहीत आहे का, जेव्हा माझी आई
चुलीवर बाजरीची भाकरी, मक्काची भाकरी शिजवायची तेव्हा कधी कधी मोहरीची भाजी त्यांच्यासोबत करायची. मला त्या चवीचं खूप इच्छा आहे. त्या चवीच्या तुलनेत इथला कोणताही पदार्थ मला आवडत नाही आणि सर्व पदार्थ फिक्के पडतात. हे ऐकून
सरिताला खूप आश्चर्य झाले आणि म्हणाली, अरे, म्हणूनच तुम्ही मक्याची भाकर आणि मोहरीची भाजी पाहून भावूक होतात. तुला माझ्या आईची आठवण आली असेल. शंकर म्हणाला, हो सरिता, माझ्या आईने बनवलेले जेवणाची चव मी कधीही विसरू शकत नाही. त्यावेळी मी किती गरीब होतो, पण कधीही माझ्या आईने कोणत्याही आम्हाला कमी पडू दिली नाही. आणि जेव्हा ती बाजरीची भाकर, मोहरीची भाजी बनवायची ना, त्याची चव खरंच खूप वेगळी असायची. आम्ही कांद्यासोबत भाकर खायचो. सरिताने त्याचे बोलणे ऐकले आणि म्हणाले, ठीक आहे, मलाही माझ्या घरची आठवण येते, पण आता मी काय करू?
मी इथे शहरात वाढले आणि माझे आई-वडील पण जवळच राहतात. तरीही मला त्यांना भेटावेसे वाटत नाही. चला, या महिन्याच्या शेवटी आपण गावाला जाऊया. तुझ्या आई-बाबांना भेटू ये. शंकर तिच्याशी सहमती दर्शवली आणि गाडी सुरू
केली.
घरी आले. दुसऱ्या दिवसापासून दोघेही आपापल्या कामात व्यस्त होतात. सरिता एका मोठ्या कंपनीत काम करत होती. शंकरच्या वडिलांनी त्याला चांगले शिक्षण दिले. जेव्हा त्याला शहरात मोठी नोकरीची ऑफर येऊ लागल्या तेव्हा तो 10 वर्षांपूर्वी काम करण्यासाठी शहरात आला होता.
नंतर लग्न सरिताशी झाले 3 वर्षांपूर्वी. त्यानंतर माझ्या
गावात भेटी कोणीच गेलं नाही. तो दरमहा काही पैसे पाठवत आणि कदाचित त्याने ते कर्तव्य मानले असेल. पण या महिन्यात तो एवढा ढाब्यावर जेवून परत आल्यानंतर त्याचे मन खूप दुःखी झाले आणि त्याला असं वाटत होतं आईकडे जावं आणि आईच्या हातची
भाजी भाकर खावी.
पण जसं दिसतं तसं नसतं. त्याला कोणत्याही कामात रसच राहिला नव्हता. त्याच्या डोळ्यासमोर फक्त त्याच्या आईचा चेहरा येत होता. त्याची आई आजही चुलीवर जी भाकर करायची, चुलीवर फुंकरे मारत असेल. असे आल्यानंतरही तो अस्वस्थ राहिला. मला जेवूच नाही वाटत होते. मला कोणाशीही बोलू वाटत नव्हते. इतक्या मोठ्या कंपनीचा मी मोठा मॅनेजर आहे.
मला मोठमोठे पॅकेज येतात. शहरात एवढ्या मोठ्या पॉश कॉलनीमध्ये एवढं मोठं घर आहे. कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. पण आज ते सगळं फिकं वाटत होतं. एके दिवशी सरिताला त्याच्या मनातलं सांगितलं. शंकर म्हणाला, सरिता, मला माहीत आहे की तू एक आधुनिक मुलगी आहेस, शहराच्या वातावरणात वाढली आहेस. पण मी ठरवले आहे की मी ही नोकरी सोडून देणार. आत्तापर्यंत जे काही पैसे कमवले आहेत, पैसे सोडून मी त्यांनाही बरेच गुंतवणूक केली आणि नंतर आपण गावी जाऊन राहूया. सरिता, जी आत्तापर्यंत गेल्या 2 महिन्यात दिवसासाठी गावी जाण्याबद्दल बोलली होती, अचानक हे ऐकून तिला खूप आश्चर्य वाटले. ती म्हणाली, हे पहा शंकर, तू हे कसे करू शकतो? गावात आपले भविष्य काय आहे? उद्या जेव्हा आपले मुले मोठे होतील तेव्हा आपल्याला इथे चांगली शाळाही मिळणार नाही. तुम्ही एवढे काम करता आणि सगळं काही धोक्यात कसं घालू शकता? माझं काय होईल? मी गावात कशी राहणार? शंकर म्हणाला, मी तुला जबरदस्ती करत नाही. तू तुझं काम करत राहा. मी तुला कधीतरी भेटायला येईल. मग आता मी माझे आयुष्य पैशामागे धावण्यात घालवू शकत नाही. तुला वाटत असेल आता घाई नाही. ती शंकरशिवाय जगण्याची कल्पनाही करू शकत नव्हती. सरिताने तिला तिच्या आईवडिलांशी बोलणे करून दिले.
पण त्याने शंकरला आई समजावू शकली नाही. मग सगळं व्यर्थ गेलं. शहरातील धावपळीला शंकर कंटाळला होता. त्याला गावात जाऊन राहावे, काहीतरी करायचे होते. मला थोडे पैसे कमवून समाधानी राहायचं होतं. हे सर्व प्रयत्नानंतर सरिता शंकरला म्हणाली, शंकर, मला एकदा गावी जाऊन माझ्या सासू सासऱ्यांशी बोलायचं आहे. कदाचित त्यांनी तुला समजावू शकेल. सांगितल्यानंतर तू सहमत होशील. मला हे घर वाचवण्याचा हा शेवटचा प्रयत्न आहे. दोघेही एका महिन्यात गावात पोहोचतात. त्याच्या वडिलांना भेटल्यानंतर शंकर रडू लागतो. ते पाहून सरिता भावूक होते. जेवणाच्या वेळी शंकरची आई विचारते, बेटा तुला काय करू? शंकर म्हणला, तोच कर ना आई, मोहरीची भाजी आणि बाजरीची भाकर. असं छान मस्त चुलीवरचं जेवण बनव. आई चुलीजवळ बसते आणि गरम गरम पोळ्या भाजते. सुरुवातीलाच शंकर म्हणतो, आई पहिली पोळी मला पाहिजे. तर आई म्हणते, तुझ्या वडिलांसोबत तू जेव. नंतर शंकर आणि त्याच्या वडिलांसोबत त्यांचे भाऊसोबत बसतो आणि चुलीवरचं केलेलं पोळ्या आणि भाजी भाकर जे आहे तो खूप आनंदाने खातो. त्याला खूप समाधान वाटते. शंकर आणि सरिता अजूनही बोलत नव्हते. जेवणानंतर सरिताने सासूबाई आणि सासऱ्यासमोर आपला मुद्दा मांडला. हे ऐकून सासूबाई म्हणाल्या, बेटा, जेव्हा तू शहरात जाण्याचा आग्रह धरला तेव्हा आम्हाला तू जाऊ नको असे वाटत होते. पण आज 10 वर्ष झाली. जर तुला परत यायचं असेल तर मला खूप आनंद होईल. पण एक गोष्ट अशी आहे की तुझ्या आणि आमच्या आयुष्यात खूप फरक आहे. तुम्ही जिथे पोहोचला आहात तिथपर्यंत गावापर्यंत जाण्याचा मार्ग आहे. पण तुमच्या कुटुंबातील किमतीवर आणि आयुष्यावर तुमची जबाबदारी सरितावर जास्त आहे. उद्या आम्ही नसेल तेव्हा तू आणि तुम्ही दोघे वेगळं झालात तर येत्या काही वर्षात आपण इथे राहणार नाही. मग तू एकटे पडशील. हे ऐकून शंकर काहीही बोलला नाही. पण सरिता रडत होती. ती म्हणाली, आई, मलाही तो तुमच्यासोबत राहावंसं असे वाटते, पण त्यांनी काही सर्व सोडून येथे येणे योग्य होईल का? हे ऐकून आई तिला गप्प करते आणि म्हणते, शंकर, आईची चूल नेहमीच तुझी वाट पाहत राहील. तू जेव्हा कधी गावी येशील तेव्हा तुला तीच भाजी भाकर खायला देईल मी आणि तीच माया देईल. पण त्याच्यासाठी तुला घरातले आग विझवणे शहाणपणाचे नाही. शंकर म्हणाला, आई, मला वाटतं की मी तुमच्यासोबत राहावं. आई वडिलांना सोडून प्रगती करण्याचा काय फायदा?
हे ऐकून आई म्हणाली, बेटा, काही गोष्टींसाठी वेळ निघून जातो. जेव्हा आम्ही तुम्हाला गावात ठेवायचं होतं तेव्हा तुम्ही मान्य केले नव्हते आणि इथे काहीही केले असते आणि इथल्या मुलीशी लग्न केले असते तर ठीक होते. पण आता हे सर्व चुकीचे ठरले आहे. मी तुला इथे येण्याचे रोखू शकत नाही, पण तू तुझ्या बायकोला सोडून जाशील हे मला कधीही सहन होऊ शकणार नाही. शंकर आईवडिलांना गावात येण्याची सक्त नकार दिला. शंकरला आता समजले होते की ते गाव आता त्याचे राहिले नाही. तो फक्त पाहुणा म्हणून गावी जाऊ शकतो. दुसऱ्या दिवशी शंकर सरितासोबत परत येतो. संपूर्ण प्रवासात कोणतीही चर्चा होत नाही आणि सरिताला काळजी वाटत होती की शंकर काय निर्णय घेईल. घरी पोहोचल्यानंतर शंकर सरिताला म्हणाला, सरिता, मी चुकलो होतो. मी भावनेने भारावून गेलो होतो. आतापासून मी नेहमीच तुझ्यासोबत असेन. कदाचित आईच्या चुलीचा सहवास माझ्यासाठी थंडावा लागला असेल. त्यामुळे आजपासून मी तुझ्यासोबतच आहे. आपण आईकडे जाऊ येऊ, पण जे काही आपल्या नशिबात आहे ते.